आमचे सोलापुरी काळे अण्णा गावावरून आले तसं वाट बघत बसलेल्या मित्रपरिवाराने त्यांना विचारलं, आणली का शेंगा चटणी? जशी त्यांनी नकारार्थी मान डोलावली तसं विसरूच कसं काय शकतो म्हणून सगळे त्याच्यावर तुटून पडले. नक्की काय झालं याचा घटनास्थळी येऊन पंचनामा केल्यावर त्यांना सांगितलं की भांडू नका, सोलापुरी चटणी आता ऑनलाईन पण मिळते, त्यासाठी अण्णांबरोबर मारामारीची गरज नाही. लगेच Jayshankar Lamboti डॉट कॉम वर जाऊन शॉपिंग कार्टमध्ये शेंगदाणा चटणी तर ऍड केलीच, सोबत यांचा स्पेशल मका चिवडा पण घेतला आणि चेकआउट करताना तिथे दहा पर्सेंट डिस्काउंटचा कोड दिसला की त्याच्यावर झडप घालून ऑर्डर करून टाकली. दोन तीन दिवसांनी पार्सल आल्यावर आलेल्या ऐवज पॅकिंग मधून मुक्त केल्यावर लक्षात आलं की चटणी बरोबर दही पण लागेल. शीघ्र निर्णय घेऊन भिगवण रोडच्या अजिंक्य बिग बाजारमध्ये गेलो. फ्रीजमधून एक दह्याचं पॅकेट विकत घेतलं आणि परत आलो. पार्सलमध्ये आलेल्या ऐवजातील दोन छोटी पॅकेट फोडून टेस्टिंग करताना दह्यावर चटणी मस्तपैकी पसरवण्यात आली. चिवड्याचा एक घास घेऊन दह्यात मिक्स केलेल्या चटणीचा आस्वाद घेतला आणि हा खमंग मका चिवडा व शेंगा चटणी गोटू शेट बरोबर बसून एन्जॉय केली आणि दोन मोठे पॅकेट्स बाकीच्यांसाठी शिल्लक ठेवले. तुम्ही सोलापुरी शेंगा चटणी किंवा मका चिवड्याचे फॅन असाल आणि तुम्हाला घरपोच सेवा पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवरून किंवा यांच्या ऑफिशियल नंबरला कॉल करून ऑर्डर करू शकता. बेस्ट चवीसाठी सोबत दही घ्यायला विसरू नका आणि अशाच कडक नियोजनांसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.